हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे मा माझ्या चॅनलवर. मी आज मेथी वडे बनवणार आहे. हे बघा, छान मेथी घेतली आहे, कोवळी कोवळी आहे, फ्रेश आहे. याला मी स्वच्छ धुवून चिरून घेते आणि हे कांदा पोहे बनवते ना, ते पोहे आहे जाड, हे वाटीभर पोहे. याला मी स्वच्छ धुवून धुतल्यानंतर दहा मिनिट झाकून ठेवते, धुवून टाकते आधी. हे पोहे छान स्वच्छ धुतले आहे. आता याला दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे. मेथी छान धुवून चिरलं, पण जास्त बारीक चिरायचं काही जरूरत नाही आहे, असंच तसे मी पाना पाणीच तोडले आहे, जास्त देठ नाही आहे. आणि पोहे दहा मिनिट झाले आहे भिजवून. हे बघा, आता आपण याच्यासाठी वाटण तयार करू. तीन मिरच्याचे तुकडे घेतले आहे आणि एक चमच धने आणि एक चमच जिरा आहे, सात ते आठ पाकळ्या लसणाच्या आहे. आता आपण हे वाटण करून घेऊ. हे बघा, वाटण असं तयार झालं आणि वाटण थोडं जाडसरच ठेवायचं आहे. छान सेंट सुटला. आणि ह्या पोह्याला आपण ह्या पोह्याला छान आपण हाताने असं मिक्स करून घ्यायचं, सॉफ्ट करायचं, असं छान करून घ्यायचं. हे झालं, सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मेथी ॲड करू आणि बेसन म्हणजे चण्याच्या डाळीचं बेसन होऊन जातं बस. आणि कांदा ॲड करायचा आपल्याला. हे असं लांब लांब चिरून घ्यायचं आणि त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या अशा छान करून घ्यायच्या. हे बघा, आता आपलं हे वाटण ॲड करू आणि लाल तिखट ॲड करताय. मिरची कमी होती ना, मी थोडं जास्त घेतलं. हळद एक चमच आणि हिंग घ्यायचा आहे अर्धा चमच आणि चवीनुसार आपण मीठ ॲड करू. आणि वडे क्रिस्पी व्हायसाठी याच्यात छान एक एक चमच एक चंबू तेल ॲड करायचं आहे. याच्याने छान क्रिस्पी होते तेल ॲड केल्याने. आणि अर्धी वाटी आपण सांबार ॲड करत आहे.
आता याच्यामध्येच आपण छान असं मिक्स करून, आधीच पाणी नाही घालायचं याच्यामध्ये, कारण कांद्याला पण पाणी असते, मेथीला पण पाणी पाणी असते, त्याच्यामुळे पाणी आणखी मी ॲड केलं नाही तरी आपला छान असा गोळा बनत आहे. पाणी जरूरत नाही तशी घ्यायची, तुम्हाला वाटलं तर तुम्ही घेऊ बी शकता आणि जास्त सैल झालं तर तुम्ही बेसन पण ॲड करू शकता. हे बघा छान गोळा तयार झाला. आणि आता हाताला आपण तेल लावून घ्यायचं आहे, कारण हे चिपकते ना. असं हाताला छान असं तेल लावून घ्यायचं. हे बघा असा गोळा असा गोळा तयार झाला आहे आपला. आता याला पाच मिनिट झाकून ठेवू. हे बघा पाच मिनिटं झालेले आहे आणि मी तेल तापायला ठेवलं आहे आणि तेल खूप जास्त गरम पाहिजे. हे बघा असं झालं, मी हात धुतले होते स्वच्छ. आता आपण असे छोटे छोटे हे असे छान असे वडे करून घ्यायचे. आता आवडीनुसार तुम्ही करू शकता, कोणाला जाड आवडते, कोणाला पातळ आवडते. असे छान मी बनवून घेते, दोन तीन केले आहे मी, नंतर करते. आता आपण तेल ताप वडे असे अलगद सोडायचे आहे, तेल उसळू शकते. लगेच हलवायचं नाही आहे, थोडं पकू द्यायचं. हे बघा आपले हे बुडबुडे कमी झाले. आता असं पलटवायचं आहे, पकू द्यायचं आहे त्याला छान थोडेसे लालसर होईपर्यंत. आणि खाली काढल्यानंतर पण छान असं ब्राऊन कलर होऊन जाते. बस ठीक आहे, काढते आता. छान तेल झरू द्यायचं. हे बघा असं असं तेल झरू द्यायचं, तेलकट होत नाही. ठीक आहे, आता मी बाकीचे वडे काढून घेते पूर्ण.
आपले वडे तयार आहे. बघा असे झाले. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा असे झाले आपले वडे छान. एका वाटीमध्ये दहा ते बारा होऊ शकते. आता आप आपल्या आवडीनुसार म्हणजे पातळ बी करू शकता, जाड पण करू शकता. आणि हे सॉससोबत आणि चटणीसोबत खायला छान आणि थंडीमध्ये मेथीचं खाणं चांगलंच आहे. ठीक आहे, आपण भेटू आपण अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.